Praise the Lord. प्रभूची स्तुती असो. यावेळेस आपण निर्गम याचा 33वा अध्याय आणि त्याचा 14वा वचन आपण वाचणार आहोत. परमेश्वर म्हणाला, मी स्वतः येईन आणि तुम्हाला विसावा देईन. तो जिवंत परमेश्वर स्वतः येऊन आपल्याला विसावा देणार आहे. परमेश्वर आपल्याला स्वतः येऊन शांती प्राप्त करून देणार आहे. जर आपल्याला त्या गोष्टीची आपल्याला गरज असेल, परमेश्वराच्या शांतीची आपल्याला गरज असेल, तर परमेश्वराचं वचन सांगतं की तो परमेश्वर स्वतः येऊन आपल्याला देणार आहे. आज त्या जिवंत परमेश्वर तुमच्या आणि माझ्यामध्ये आहे का? त्या जिवंत परमेश्वराची आणि तुमची माझी ओळख आहे का? याच्याकडे विशेष लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण तो जिवंत परमेश्वर, तो येशू ख्रिस्त स्वतः येऊन आपल्याला शांती देणार आहे. आज ते स्वीकार आपण आपल्या जीवनामध्ये करूया. तो जिवंत परमेश्वराची शांती आपल्याला प्राप्त करून घेऊया, जेणेकरून आपलं जीवन अधिक पटीने आशीर्वादित होणार आहे. प्रार्थना करूया. आमच्या जिवंत परमेश्वर, आम्ही प्रार्थना करतो, प्रभू तू येऊन आम्हाला शांती देणारा परमेश्वर आहेस आणि याकरिता प्रभू आमचं जीवन हे तुझ्यामध्ये राहण्यासाठी मदत कर, जेणेकरून तुझ्या खऱ्या शांतीचा अनुभव आम्हाला आमच्या जीवनामध्ये प्राप्त होणार आहे. येशू ख्रिस्त आमचा तारणारा, त्याच नावामध्ये प्रार्थना केली म्हणून तो ऐक, आमेन. देवबाप करो तुम्हा सर्वांना वचनाद्वारे आशीर्वादाचा करो, आमेन.